नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? मी स्मिता आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन सुरुवात करूया आणि आज मी तुम्हाला डिझाईन blouse कसं शिवायचं ते दाखवतोय. चला सुरुवात करूया. प्रथम गळा रुंदी घेऊन गळ्याची उंची 10.5 घ्या. 10.5चे निम्म करायचे, किती 5.25 येईल. 5.25च्या खाली 2 इंच खूण करायची आणि गळा रुंदीच्या आत अर्धा इंच घ्यायचे. जिथे 2 इंच घेतले त्या खुणेपासून गळ्याचा आकार द्या आणि बाहेर अर्धा इंच घेऊन खाली 1.5 इंच घ्या. 1.5 इंचापासून आकार देऊन गळा कट करायचा. जो गळ्याचा भाग कट केला तो कॅनव्हासवरती ठेवून सरळ आकार काढायचा. जो आकार काढला त्याच्या बाहेर 1 इंच ते 1.25 इंच आकार काढून घ्यायचा आणि कॅनव्हास कट मारायचा. आणि जो कॅनव्हास आला तो घेऊन blouse कापड हे निळे आणि साडी कापड चॉकलेट हे आहे. चॉकलेट कापड वर कॅनव्हास घेऊन सरळ टिप मारायची आणि कॅनव्हास दुमडून सरळ टिप मारायची.
आकार व्यवस्थित निवडून घ्या आणि पिसावर गळ्याचा आकार द्या. आणि अस्तर जोडून घ्या. आणि जोडलेल्या अस्तरवर चॉकलेटी डिझाईन जोडून घ्या कॅनव्हासच्या आकाराचे. सरळ टिपा मारा. बाजूच्या जागेला निळ्या कलरची, गोल्डन निळ्या कलरची लेस जोडा आणि डिझाईन छान बनवा. आणि गोड्या पायपिंग पट्टी गळ्याच्या भागावर जोडा. पायपिंग पट्टी ही बारीकच असू द्या. असे डिझाईन तयार करा. आणि कॅनव्हास उंची 5 इंच आणि रुंदी 7 इंच हे घेऊन खालच्या बाजूला अस्तर, वरच्या बाजूला डिझाईनचे कापड, मध्ये कॅनव्हास घेऊन असं चौकोनी टिप मारा आणि त्याचे एखादे छानसे नक्षीदार डिझाईन बनवा.
आणि रुंदीच्या आकाराप्रमाणे कडेने पिना लावा जोडताना डिझाईन. म्हणजे तुमचे डिझाईन तयार झाले. आणि टिपा मारा. तयार आहे डिझाईन. तयार आहे डिझाईन. कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि समोरच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.